तर लाडकी बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे. जर पाठीमागच्या 2 दिवसामध्ये आपण एक दोन व्हिडिओ अपलोड केलतो, तर त्यामध्ये जास्तीत जास्त कमेंट करा की eKYC बद्दल की विनंती अर्ज म्हणून, आणि आपण अर्ज देणार होतो जिल्हा सुविधा केंद्रामध्ये. तर त्या बाबतीत आपल्याला एक अपडेट आलेले आहे गव्हर्नमेंटकडून. तर ते अपडेट जाणून घ्यायच्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा आणि तुमचं जे मला सबस्क्रायबर आहे, माझा आत्मविश्वास वाढवतो आणि मला छान वाटेल. तर लाईक पण करा आणि सबस्क्राईब करा जास्तीत जास्त करून आणि दुसऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा. तर ते अपडेट काय आहे ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर पहिलं जे eKYC आता चालू झालेली आहे पोर्टलमध्ये, तर ती eKYC ज्यांची चुकलेली आहे त्यांच्यासाठी ते दुरुस्त करण्यासाठी eKYC चालू झालेली आहे आता. आणि आपण जे अर्ज दिलं होतं, तर ते अर्ज आता मला ते साहेब पण सांगितलेले आहेत की आपला अर्ज जे आहे ते मंजूर झालेला आहे. आणि जास्तीत जास्त करून अजून त्यांनी सांगितले की अजून कमेंट आले तर आपल्याला पण चांगलं होईल. आणि तर तुम्ही अजून कमेंट करा, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करा की eKYC मुदतवाढ म्हणून, eKYC मुदतवाढ म्हणून कमेंट करा. ज्यांची eKYC झालीच नाही त्यांच्यासाठी आणि आपल्याला संधी भेटणार आहे. ते आपला अर्ज मंजूर झालेला आहे आणि आणि जास्तीत जास्त आपण प्रयत्न करणार आहे. मी अजून प्रयत्न करेन की eKYC ज्यांची झाली नाही त्यांच्यासाठी eKYCसाठी त्यांनी पोर्टल सुरू करावा. जे एकत्र एकल महिला आहेत की एकेकांचं हजबंड नाही आहेत की हजबंड म्हणजे मृत्यू झालेला आहे, त्यांचं काही डॉक्युमेंट नाही आहे. आणि एक एक अशी महिला आहेत की ज्यांचे हजबंड आहेत बट त्यांना सोडून गेलेले आहेत आणि त्यांचं आता सोडून गेलेलं त्यांचा डिवोर्स पण झालेला नाही आहे आणि एकेकांचा डिवोर्स झालेला आहे बट त्यांच्याकडे काय कागद नाही. असे जे प्रॉब्लेम आहेत तर ते कोण कोण आहेत त्यांनी पण कमेंट करा. आणि जे असे प्रॉब्लेम आहेत की असे भरपूर लाखोमध्ये आहेत Ladki Bahin असे, तर त्यांच्यासाठी ही एक KYCचं पोर्टल पुन्हा सुरू करावं आपण अजून त्यांना विनंती करत आहात. तर त्यामुळे तुम्ही जास्तीत करून अजून कमेंट करा. आणि पहिले जे व्हिडिओ दोनमध्ये आपलं जे प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे ते खूप छान भेटलेलं आहे. भरपूर जर लोकांचे कमेंट आल्यात आणि मला कॉल पण केले ते भरपूर लोक, तर त्या बाबतीत आपलं मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही अजून कमेंट करा, म्हणजे मी अजून प्रयत्न करेन जास्तीत जास्त करून आणि आपल्याला पोर्टल सुरू करण्यात यावं. गव्हर्नमेंटला पोर्टल सुरू केले तर बाकीचे सगळे जेवढे Ladki Bahin आहेत त्यांच्यासाठी ते eKYCची पुन्हा संधी भेटणार आणि पुन्हा तुम्हाला eKYCसाठी नवीन पोर्टल सुरू करणार असं ते आपल्याला भेटेल. आणि नवीन फॉर्म जे आहेत लाडकी बहिणीचे, जे नवीन फॉर्म भरायचे जे आहे ते आता मला एक एक जण विचारतात की नवीन लाडकी बहिणींचं फॉर्म भरायचं चालू झालंय का? तर त्या बाबतीत एक अपडेट आलेली आहे आपल्याला की नवीन फॉर्म चालू होणार आहे आता लवकर. तर त्या बाबतीत तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल नवीन फॉर्मबद्दल किंवा नवीन फॉर्म कधीपर्यंत चालू होईल किंवा नवीन फॉर्म किती वयापासून किती वयापर्यंत भरावं लागेल आणि डॉक्युमेंट काय लागणार त्याला, अजून काय चेंज झाला आहे का पहिल्यापासून, तर ह्या बाबतीत तुम्हाला काही सुद्धा माहिती पाहिजे असेल, नवीन फॉर्म लाडकी बहिणींचं कधी भरायला वगैरे चालू असेल तर त्या बाबतीत तुम्ही मला कमेंट करा की अर्ज म्हणून कमेंट करा फक्त, म्हणजे मी कळेल की नवीन फॉर्मसाठी अर्ज तुम्हाला काय हे पाहिजे असेल तर मी तुम्हाला अर्ज पण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अर्ज पण नवीन फॉर्मसाठी अर्ज पण आलेला आहे आपल्याकडे, नवीन फॉर्म भरण्यासाठी अर्ज पण आलेला आहे आणि त्याची मुदत कधीपासून चालू होईल आणि कधीपर्यंत असेल आणि किती वयापासून किती वयपर्यंत भरू शकता आणि त्याला डॉक्युमेंट काय काय लागणार, ह्या बाबतीत आपण माहिती देईन मी तुम्हाला लवकर लवकर. म्हणून आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा, म्हणजे जे नवीन माहिती असेल तुम्हाला लवकरात लवकर कळेल. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा आणि जे काही तुमचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सांगा, मी तुम्हाला कमेंटद्वारे मला जास्तीत जास्त मला पण कळेल की तुमचं काय प्रॉब्लेम असेल, तर त्या बाबतीत मी व्हिडिओ तुम्हाला बनवून तुम्हाला कळवून देईल. आणि तुम्हाला कशा बाबतीत जर कुठल्या टॉपिकबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ते कमेंट करा. म्हणजे तुम्ही एक कमेंट नाही, असं तुम्ही एकदा पाच पाच कमेंट केला तरी पण चालेल, 1 2 3 4 5 कमेंट केला तरी पण चालेल, असं जास्तीत जास्त करून तर ते जेवढे कमेंट होतील मला ते म्हणजे सांगण्यात चांगलं होईल. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.